सौभाग्याचा असंच म्हणायला पाहिजे हा क्षण आहे की 50 वर्ष एक संस्था स्वायत्त पद्धतीनं काम करते आणि करत राहते, करत राहते. माझं असोसिएशन 1975 ते 1985 स्त्रीमुक्ती यात्रा, पहिली स्त्रीमुक्ती यात्रा आम्ही महाराष्ट्रामध्ये काढली. तोपर्यंत अगदी घट्ट होतं. जरी मी परदेशी गेले होते मध्ये MA करायला, तरी आल्यावरती पुन्हा मी जॉईन झाले आणि चालू होतं. नंतर मला अर्थात नोकरी लागली आणि बऱ्याच <clears throat> काय काय कामामध्ये मी गुंतत गेले, त्यामुळे माझा एवढा संपर्क राहिला नाही. पण ज्या स्त्रीमुक्ती संघर्ष परिषदेचा जो उल्लेख झालेला आहे ती आम्ही सतत एक माइलस्टोन म्हणूनच मानतो की महाराष्ट्रात तरी, इतर ठिकाणी अनेक ठिकाणी काय काय गोष्टी झालेल्या आहेत, पण महाराष्ट्रात ही परिषद आम्ही आणि गेलचं त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. कारण गेल ही एका विद्यार्थी संघटनेतून आणि विद्यार्थ्यांचा जो त्या काळी संबंध लढे चालू होते की व्हिएतनाम या छोट्याशा प्रदेशावर अमेरिकेने जे हल्ले चालवले होते ते थांबवले पाहिजेत आणि त्यानिमित्ताने सगळ्या काय विद्यापीठांच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांचे मोर्चे, विद्यार्थ्यांचे काय म्हणायचं त्याला संघर्ष चालू होते आणि स्त्रिया त्यामध्ये मोठ्या संख्येनं भाग घेत होत्या. खरं म्हणजे <clears throat> Simon बोवे या काय फ्रेंच बाईचं सेकंड सेक्स हे पुस्तक 1900 मला वाटतं 58ला काहीतरी पहिल्यांदा फ्रेंचमध्ये प्रसिद्ध झालं, पण त्यानंतर 1968मध्ये 10 वर्षांनी इंग्लिशमध्ये आलं आणि त्या पुस्तकाने एकदम खूप बूस्ट मिळाला, खूप एकदम परिणाम झाला. आणि आपल्याकडे शांताबाई किर्लोस्करांनी ते पुस्तक मी एक बाई आहे म्हणून या नावानं त्याचं भाषांतर केलं होतं. अशा अनेक घटना घडत होत्या. माझं मागोवामध्ये असणं, मार्क्सवादाचा अभ्यास, एंगल्सचा अभ्यास, कुटुंब संस्था आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी, खाजगी मालमत्ता आणि राज्यसत्ता म्हणजे पेट्रियार्की, पुरुषसत्ता आणि राज्यसत्ता यांचा पण काय संबंध असतो याचं पण अतिशय सुंदर चित्रण आणि वर्णन आम्हाला पाहायला मिळालं. आणि मला अमोल म्हणते ते मला अगदी मान्य आहे की आम्हाला लाल निशाणची खूपच मदत झाली. म्हणजे एक ते सबंध वातावरण, चळवळीचं वातावरण आणि त्यांनी दिलेली जागा, तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये जागा मिळवणं फुकटात काही कामं करायला हे किती कठीण असतं. अशा वेळेला अशा प्रकारची जागा फुकटात मिळणं, त्यांचा सबंध सपोर्ट, सहाय्य आम्हाला मिळत राहिलं. आणि <clears throat> मला आहे आठवते तेव्हा मी दिल्लीहून आलो 72 साली आणि मग त्यावेळेला दुष्काळ आणि महागाई विरोधी याचं कार्य चालू होतं वगैरे वगैरे. आणि मी एक जर्नलिस्ट म्हणूनच तेव्हा वावरत होते आणि शारदा ही लेबर लीडर होती. त्यामुळं आम्ही दोघी मिळून कुठेतरी या सगळ्या कोलाहलात म्हणू किंवा गोंधळात किंवा आंदोलनांमध्ये आम्ही भेटलो आणि गेल आम्हाला परत येऊन मिळाली आणि आमचं हे कामाला आणि काहीतरी विचार करायला आम्हाला सुरुवात झाली. त्यामुळं मला या सगळ्यांचे एकतर आभारही मानायला नक्कीच आवडतील, पण त्याबरोबर त्या आठवणी, त्यावेळच्या सगळ्या ज्या आठवणी आहेत आणि ही जी परिषद आम्ही घेतली त्यावेळेला आम्ही पुण्याला, म्हणजे गंमत अशी की आणीबाणी होती आणि तरी आम्हाला परिषद घ्यायला परवानगी मिळाली होती. सुलभा ब्रह्मे, कुमुद पोरे यासारख्या त्यावेळच्या प्रतिथयश प्राध्यापिका या आम्हाला मार्गदर्शनासाठी लाभल्या होत्या. आणि त्यातूनच त्यानंतर एक महाराष्ट्रव्यापी संपर्क काय समिती पण स्थापन केली गेली होती. बायजा नावाचे एक त्रैमासिक आम्ही चालवायला घेतलं होतं. खूपच म्हणजे तो जो सगळा काय हा लिहिला आम्ही तर इतिहास तर खूपच मोठा होईल तो. त्यामुळे मी आता इथे थांबते. पण पुन्हा एकदा <clears throat> स्त्रीमुक्ती काय संघटनेला माझा काय म्हणूया, जिंदाबाद म्हणू किंवा माझा एक मुजरा म्हणू का काय म्हणू आहे माझा.
गाव जग बदल घालूनी गाव, जग बदल जग बदल घालूनी गाव, सांगून गेले आम्हा भीमराव. जग बदल घालूनी घाव, सांगून गेले आम्हा भीमराव. आता हे म्हणण्याचं कारण ज्योती आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळेला या सगळ्या स्त्रीमुक्ती चळवळीचे पहिले सुरुवातच आमची मुळी पहिलं गाण्यानीच व्हायची आणि काहीही झालं तरी गाणी म्हटल्याखेरीज ते संपायची पण नाही, मीटिंग असो काहीही असो. आणि त्यावेळेला आम्हाला ज्योती फार गोड आवाजात गायची. <laughs> म्हणजे जे हिंदी सिनेसंगीताचा जो काही तिचा गाण्याचा बाज होता तो त्याच्यामध्ये यायचा. आणि मी सारखी म्हणायची, अगं ही गाणी चळवळीची आहे, ही संघर्षाची गाणी आहे, ही अशी गोड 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 आवाजात गाऊन चालणार नाही आपल्याला, आपल्याला चांगल्या खणखणीत आवाजात ती गाणी म्हटली पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा हे त्यावेळेला गाणं म्हटलं आणि ते कसं म्हणायचं असतं हे ज्योतीला त्यावेळेला सांगितलं. आता तो काही नाही आहे मुद्दा, मुद्दा असा आहे की आम्ही इतका विचार त्यावेळेला करत होतो की बारीक सारीक गोष्टसुद्धा ज्या वेळेला आपल्याला लोकांपुढे न्यायची आहे त्यावेळेला ती कोणत्या पद्धतीने न्यायची, कोणत्या पद्धतीने रुजवण्याचा प्रयत्न करायचा, हे सगळ्याचा विचार त्यावेळेला आम्ही करत असू. त्याचे एक आपलं गंमत म्हणून तुम्हाला म्हणून दाखवलं. मला काय आता फार त्या पद्धतीने खूप मोठं संपूर्ण गाणं म्हणता येतं अशातली काही भाग नाही आहे.
त्या सबंध वातावरणामध्ये तयार झाला. आणि त्याच्यानंतर जे बाहेर जाऊन काम सुरू झालं ते मात्र महाराष्ट्रामध्ये त्या काळात ज्या प्रकारची कामगार चळवळ होती, जी अत्यंत सशक्त होती आणि त्या चळवळीला हा स्त्रीमुक्तीचा विचार पेलत होता. आजही असे लोक आहेत की ज्यांना स्त्रीमुक्तीचा विचार पेलत नाही, थरथरायला होतं. त्यामुळे अशी सशक्त चळवळ जी महाराष्ट्रात होती तिच्या कुशीमध्ये ही चळवळ फुलत गेली आणि इतर ठिकाणीही अनेक ठिकाणी अशा छोट्या छोट्या संघटना निघाल्या आणि आज त्यांचं एक मोठं जाळं महाराष्ट्रात आहे. थोडासा हा इतिहास श्रमिकचा सांगितला, त्याचं कारण स्त्री मुक्ती संघटना कोणत्या मुशीतून घडलेली आहे याची आपल्याला कल्पना यावी म्हणून फक्त सांगितलं.
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल आणि ह्याचं नक्की उद्देश काय आहेत?
मी स्त्री मुक्ती संघटनेची संस्थापक सदस्य आहे आणि यावर्षी स्त्री मुक्ती संघटनेला 50 वर्ष पूर्ण होतात. 50 वर्षापूर्वी आम्ही ज्या कामाला सुरुवात केली ते काम लोकांच्यामध्ये कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, स्त्रियांच्यामध्ये स्त्रीमुक्तीचा विचार हा कसा रुजलेला आहे आणि त्यांना त्याची काय काय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मदत मिळालेली आहे हे दाखवण्याचा याच्यामध्ये उद्देश होता. कार्यक्रमाला 50 वर्ष झाली, त्याहीपेक्षा या 50 वर्षामध्ये स्त्री मुक्ती चळवळीचा सर्व अंगाने विचार करून कशा प्रकारचे काम आम्ही करत आलेलो आहोत आणि कशा प्रकारे भविष्यामध्ये आमचं काम राहणार आहे याचं एक कॉम्पॅक्ट स्वरूपामध्ये दृकश्राव्य माध्यमामधून लोकांना दर्शन घडवावं हाही त्याचा एक उद्देश होता. आणि भविष्यामध्ये जी नवीन कामं करावी लागणार आहेत त्यासाठी आपण जे काही आत्तापर्यंत काम केलं आहे त्याच्या आधाराने त्याला आणखीन नवीन नवीन नव्या पिढीतले तरुण कार्यकर्ते, मुले मुली मिळाव्यात हाही त्यामागे एक उद्देश होता.
स्त्री मुक्ती संघटना नेमकं काय आहेत आणि महिला सक्षमीकरण जे आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहोत? नेमकं काय करताय तुमच्या संघटना?
स्त्री मुक्ती संघटना ही संघटना 1975 साली जी स्थापन झाली तीच मुळी या उद्देशाने झाली होती की समाजामध्ये स्त्रियांना अजूनही जरी घटनेने समान हक्क दिलेले असले आणि एकूणच सर्व जगामधल्या निरनिराळ्या राष्ट्रांमध्ये घटनेप्रमाणे स्त्रियांना समान हक्क मिळावेत याची चर्चा होत असली तरी प्रत्यक्षात स्त्रियांना पुरुषवर्चस्वी समाज व्यवस्थेला तोंड द्यावं लागतं आणि त्यांना त्याच्यामधनं जो काही संघर्ष करावा लागतो तो संघर्ष करायला त्यांना बळ मिळावं आणि ते बळ मिळणं म्हणजेच सक्षमीकरण आहे. त्यासाठी त्यांना त्यांचे राजकीय हक्क प्राप्त झाले पाहिजेत, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक हक्क प्राप्त झाले पाहिजेत आणि संयुक्त राष्ट्रसंघाने जे या संदर्भामध्ये निरनिराळे उपक्रम सुरू केलेले आहेत त्या उपक्रमांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या माहितीनुसार त्यांना त्याच्यासाठी संघटित होऊन लढण्याचं सामर्थ्य मिळालं पाहिजे, हा यामागचा उद्देश आहे.
आणि महिला सक्षमीकरण जे आहे त्यांच्यासाठी नेमकं काय करताय संघटना?
असं म्हणजे कसं नेमकं असं काही नसतं, कळलं का? मुख्य त्याच्यामागे विचार असतो आणि तो विचार जर लोकांना पटला तर त्यानुसार कृती करायला ते प्रवृत्त होतात. म्हणजे आपल्या महिलाही त्याच आहेत की त्यांना विचार पटला तर त्या कृती करायला प्रवृत्त होतात आणि जर त्या कृती करायला प्रवृत्त झाल्या तर त्याच्यामधून त्यांना हवी असलेली मागणी पूर्ण करण्याच्यासाठी शासनाकडे, शासनसत्तेकडे त्यासाठी पाठपुरावा करण्याची त्यांची तयारी होऊ शकते. शासन सत्तेला त्याकरता भाग पाडणं हे ह्याचं मुख्य काम आहे. आणि त्यासाठी आम्ही असं म्हणतो की स्त्रियांचे प्रश्न हे केवळ स्त्रियांचे प्रश्न नाही आहेत, ते संपूर्ण जगाचेच प्रश्न आहेत आणि जगातला प्रत्येक प्रश्न हा स्त्रियांचाही प्रश्न आहे. मग ते पर्यावरण असो, हिंसाचार असो, शिक्षण असो, आरोग्य असो, कोणताही प्रश्न जगातला जरी घेतला तरी आम्ही स्त्रिया असं मानतो की हे सर्व स्त्रियांचे प्रश्न आहेत आणि स्त्रियांप्रमाणेच पुरुषांनी त्याच्यामध्ये त्याच पद्धतीने सहभागी व्हायला पाहिजे. पण स्त्रियांमध्ये आम्ही आत्तापर्यंत जितकं काम केलेलं आहे तितकं काम पुरुषांच्यामध्ये झालेलं नाही आणि तो एक मोठा अडथळा आहे असं आम्ही मानतो. आणि पुरुषांच्यामध्ये ते काम करण्याच्यासाठी आता इथून पुढे आणखीन जास्तीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.